मी आज आवळ्याचं लोणचं करणार आहे. त्याच्यासाठी मी 1 किलो हे आवळे घेतले आहेत. चांगले स्वच्छ धुवून कोरडे केले आहेत पूर्ण, म्हणजे अजिबात पाणी त्याच्यात नाही आहे. आणि हे असे पेरातून असे कापले जातात, पूर्ण असे पेर असतो प्रत्येक ह्याला फोडीला, त्यामधून पेरातूनच असे कापले की असे त्याचे फोडी होतात. आणि हे आता मी फोडी केलेले मिठामध्ये ठेवणार लावून आहे. हे बघा, हे आता मी असे भांड्यात ओतून ठेवले आहेत. त्याच्यात मी आता हा चमचा आहे, हे मी 4 चमचे मीठ घालणार आहे त्याच्यामध्ये. हे बघा, हे 4 चमचे मी मीठ घातले. हे आता चांगले एक जीव करून ठेवायचे आहेत पूर्ण. हे जास्तीत जास्त 2-2.5 तास ठेवायला लागतात. चांगलं मीठ त्याच्यामध्ये मुरलं पाहिजे आवळ्यांमध्ये. हे बघा, हे 2 तास मस्तपैकी हे फोडीला मीठ लागलेलं आहे, मुरलं आहे चांगलं मीठ त्याच्यामध्ये. हे बघा, चांगले थोडे नरमसे झाले आहेत मिठामुळे. त्याच्यासाठी आता मी 1 किलो आवळ्यांसाठी 50 ग्राम मी राई घेतली आहे, राईची डाळ आहे आणि 50 ग्राम मेथीची डाळ आहे, 50 ग्राम मसाला आहे आणि 1 चमचा छोटा मीठ आहे, चिमूटभर म्हणजे थोडीशी हळद आहे आणि हिंग आहे. हे आता मी सगळं मिक्स एक काढून घेतलं अगोदरच आहे, कारण आता मी तेल गरम करत ठेवणार आहे आणि मग याच्यामध्ये मिक्स करणार तेल. मी आता तेल गरम करत ठेवते. हे जरा चांगलं कडकडीत व्हायला द्यायचं आहे तेल. हे बघा, तेल आता तापत आलं आहे. मी जराशी मोहरी टाकून बघते, तडतडायला लागलं की समजायचं तेल तापलं आहे. हे बघा, छानपैकी तेल तापलं आहे. मी आता हे खाली उतरवते. आता हे मी चमच्याने सगळ्यामध्ये थोडं थोडं घालणार आहे. हे बघा, मस्तपैकी गरम झालेलं आहे. हे असं एक जीव करायला द्यायचं आहे.
हे बघा छानपैकी कलर येतोय बघा मसाल्याचा. हळद, मसाला, मीठ, हिंग, राई आणि मेथी हे सगळं मिक्स केलं आहे. बघा छानपैकी कलर बघा कसा मस्त आलाय. हे बघा हे आता तयार झालं आहे, व्यवस्थित आहे. आता मी याच्यामध्ये आवळ्याची फोडी टाकणार आहे. हे आवळ्याचं पाणी असतं ना, म्हणजे मिठाचं पाणी सुटलेलं आवळ्यापासून, ते टाकून द्यायचं नाही आहे, त्याच्यातच टाकायचं आहे. कारण हे काय ह्याचं पाणी नाही आहे, आवळ्याचं पाणी असल्यामुळे ते खराब होऊ शकत नाही लोणचं. ते चांगलं आतमध्ये मुरलं गेलेलं आहे पाणी आणि मीठ. हे पाणी नाही, मीठ आणि आवळा, मिठाचं पाणी आहे सगळं. आता हे आवळं फळ हे असं आहे की आपण कोणत्याही वेळी खाऊ शकतो, सकाळी, रात्री किंवा दुपारी कधीही खाल्लं तरी तो बाधत नाही, म्हणजे त्रास होत नाही आपल्याला आवळा. बघा हा कलर छानपैकी आलाय. हे आता उरलेलं गरम केलेलं तेल मी याच्यामध्ये ओतते. हे चांगलं एक वर्ष पूर्ण चांगलं टिकतं हे लोणचं. गेल्या वर्षी केलेलं लोणचं माझं अजून आहे आवळ्याचं. हे भाताबरोबर जेवण म्हणजे जेवणाला तोंडी लावायला घेतलं तरी चालतं, छान लागतं ते. हे बघा आवळ्याचं लोणचं आता तयार झालेलं आहे. आता 10 ते 15 मिनिटांनी गार झालं ना की बरणीत भरून ठेवायचं व्यवस्थित आणि चांगलं राहतं. हे तेल वरपर्यंत यायला पाहिजे फोडींच्या वर.